नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 21 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली 24 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 10 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवकाली 615 क्विंटल, कमाल दर 4000 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये जात आहे. लोकल अद्रक मुंबई आवकाली 1463 क्विंटल, कमाल दर 8600 रुपये, किमान दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये जात आहे. लोकल अद्रक.